नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेच्या 11 मार्चच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैत आणि कला नाश्ता करायला बसलेले असतात, तेव्हा अद्वैत मात्र मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं बाजूला काढून टाकत असतो. तेव्हा आता कला म्हणते, काय रे तू सगळंच बाजूला काढून टाकतो, याला म्हणतात चोचले, बघ मी सगळं कसं व्यवस्थित संपवते आहे. तर तेव्हा मात्र आता अद्वैत तिच्याकडे रागाने बघतो आणि मनाशी म्हणतो, म्हणजे आमच्या दोघांमध्ये खरंच किती फरक आहे, आई म्हणते ना तेच योग्य आहे. दुसरीकडे मात्र आबा त्या दोघांचं बोलणं ऐकतात आणि तिथे रजनी उभी असते. रजनीला ते म्हणू लागतात की बघ दोघेही एकमेकांच्या किती विरुद्ध आहे, पण अगदी एकाला काढलं तर दुसरा उभा राहील अशी यांची पक्की जोडी आहे. यांचा संसार बघ खूप चांगला टिकणार आहे आणि छान फुलत जाणार आहे, असं मात्र आबा आता रजनीला सांगू लागतात आणि रजनीला आबांचं म्हणणं पटत असतं. परंतु आता इकडे अद्वैतला मात्र सतत असं वाटत असतं की कला माझ्यासाठी योग्य नाही आणि त्यामुळे आता घटस्फोट घेण्याचा निर्णय तो आता हळूहळू मनाशी पक्का करत असतो. परंतु कलाला मात्र हे नातं पूर्णपणे शेवटपर्यंत टिकवायचं असतं, म्हणून ते तिला अद्वैतला पटवून द्यायचं असतं, त्यासाठी मात्र ती प्रयत्न करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.